नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आता दसरा येते, दसरा येते म्हटलं की साफसफाई आलं, साफसफाई आले म्हटलं की पितळेची तांब्याची भांडी तर आलंच. दसरा दिवाळीमध्ये जास्तीत जास्त वापरला जातात तर पितळेचे तांब्याची भांडी, आणि हेच घासण्यासाठी सगळ्यात जास्त कंटाळा देखील येतो, वेळसुद्धा वाया जातो आणि हातसुद्धा खराब होतात. आणि असंच एक साध्या सोप्या पद्धतीने तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. सगळ्यात अगोदर इथे एक मोठं टोपलं घ्यायचं, स्टीलचं किंवा प्लास्टिकचं घ्यायचं. इथं मी प्लास्टिकचं टोपलं घेतलेलं आहे, त्यामध्ये चार मग्ग असं पाणी घालायचं. साधं पाणी वापरायचं, इथं कोमट गरम वगैरे पाणी नाही आहे, साधं पाणी घ्यायचं. इथं मी या मग्गनं चार मग्ग असं पाणी वापरलं आहे, चार चार मग्ग असं पाणी घेतलेलं आहे ह्या मग्गनं. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळ समजेल की मी कशा पद्धतीने पितळेची तांब्याची भांडी स्वच्छ चकाचक केलेलं आहे. चार मग्ग पाण्यासाठी इथं चार चमचे असं लिंबूसत्व घालायचं आहे. इथं तीन चमचे असं अगोदरच घातलेलं आहे आणि आणखीन एक चमचा यामध्ये ॲड करते. सहजपणे तुम्ही कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये हे लिंबूसत्व मिळून जाईल. लिंबूसत्व घातल्यानंतर जे आपण रोजच्या जेवणाला वापरतो साधं मीठ, ते ते सुद्धा चार चमचे घालायचं. मी अगोदरच तीन चमचे घातलं होतं म्हणून अजून एक चमचा ॲड केला आहे. चार मग्ग पाण्यासाठी चार चमचे लिंबूसत्व आणि चार चमचे साधा मीठ वापरायचं. आता हे घातल्यानंतर पाण्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही कोणतंही पितळेचं किंवा भा आणि तांब्याचं पा भांडी घेऊ शकता कोणतंही. इथं मी साधी छोटीशी घागर घेतलेलं आहे पितळेचं, तुम्ही बघू शकता एकदम काळं एकदम खराब झालेलं भांडी आहे. छोटीशी घागर आहे, एकदम पाण्यामध्ये घातल्या घातल्या एकदम चक्क झालेलं आहे. तुम्ही एकदम तुम्ही बघू शकता, कुठेही मी पळवलेलं नाही आहे व्हिडिओ. एकदम छानपैकी असं पाणी घालून स्वच्छ करून घ्यायचं ह्याला, एकदम चकाचक झालेला आहे. जर तुम्ही असंच जर ठे ह्या पाण्याने धुवून असंच जर ठेवलं तर अगोदरपेक्षाही काळं पडू शकतं. आणखीन एक छोटी टाकी घेतलेली आहे तांब्याची, ते सुद्धा पाण्यामध्ये घातल्या घातल्या एकदम कलर चेंज झालेला आहे, एकदम स्वच्छ चकाचक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्ही असंच हे पाण्यामध्ये काढल्या काढल्या जर ठेवलं तर हिंगा अगोदरपेक्षासुद्धा खराब होऊ शकतं. त्यामुळं तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आता इथं काळं झालेलं आहे, ह्याला आणखीन एक वेळेस ना स्वच्छ त्याच लिंबूसत्व आणि मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर आणखी वेगळ्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यावर एक स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं. शक्य झालं तितकं वय पांढऱ्या शुभ्र कापडानेच पुसून घ्यायचं. ते जे धुवल्लं असतं त्याच्यावर धूळ वगैरे नसतं त्याच कपड्याने पुसून घ्यायचं.
तुम्ही जर अगोदरच सगळे भांडे धुवून घेतलं नंतर जर पुसायला गेलं तर सगळे भांडे काळपट पडतात. त्यामुळं ना एक भांडं लिंबूसत्वाच्या पाण्यामध्ये बुडवायचं आणि वेगळ्या पाण्यामध्ये स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आणि लगेचच्या लग स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं. शक्य झालं तितकं पांढऱ्या कपड्यानेच पुसायचं. त्यामुळं तुम्ही पुसताना कुठेही कोणत्याही भांडीला असं डाग राहणार नाही. स्वच्छ पांढऱ्या शुभ्र कपड्याने पुसलं तर तुम्ही हे टिप नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचं कुठंही कोणतंही भांडी काळपट पडणार नाही. आणि शेवटची टिप म्हणजे तुम्ही जर स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घेतल्यानंतर शक्य झालं तितकं तुम्ही उन्हामध्ये ठेवायचं. साधारण कमीत कमी एक तास तरी उन्हामध्ये वाळू घालायचं. त्यामुळं खूप जास्त दिवस स्वच्छ राहतो. तुम्ही जितके दिवस ठेवाल तितकं दिवस स्वच्छ राहतो. त्यामुळं सगळ्यात शेवटचं टिप्स म्हणजे तुम्ही उन्हामध्ये वाळू घाला. मी साधारण एक तास तरी कमीत कमी घालायचं. मी इथं शक्यतो मी दुपारच्या वेळेस धुवलं होतं, संध्याकाळपर्यंत मी उन्हामध्ये ठेवलं आहे आणि असंच स्वच्छ राहील, म्हणजे एकदम छानपैकी राहतात. तुम्ही नक्की टिप्स वापरा आणि तुम्हाला जर असे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.